नमस्कार, मी अर्चना. मी तुम्हाला आज गोळ्याची आमटी बनवून दाखवणार आहे, कारण दररोजचं तेच तेच भाजी खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर ही भाजी एकदा करून बघा, किती छान आणि टेस्टी लागते. गोळ्याची आमटी बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलं आहे, छोटी अर्धा वाटी खोबरं, हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरचा काळा मसाला, थोडंसं चवीनुसार मीठ, जिरे, मोहरी व टोमॅटो घेतला आहे आणि लसूण आणि कोथिंबीर. आता मी गॅसवर कढई ठेवून देते. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकते. तेल गरम होत आलेलं आहे. आता मी जिरे मोहरी टाकते. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये लसूण टाकून घेते. लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण लाल होत आलेला आहे, तर आता मी वाटलेलं खोबरं टाकून घेते. खोबरं मी छोटीशी अर्धी वाटी घेतलेलं आहे. आपलं खोबरं लाल होत आलेलं आहे, तर मी मिक्सरमधून काढून घेतलेली टमाट्याची प्युरी टाकून घेते. टोमॅटोची प्युरी चांगली मिक्स झालेली आहे तेलामध्ये. टोमॅटो चांगलं शिजू द्या. आता त्यामध्ये एक चमचा घेतलेलं मीठ टाकून घेते. एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती मसाला म्हणजेच काळं तिखट आणि अर्धा चमचा हळद. हे सर्व आता मसाले टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्या. आपले सर्व मसाले चांगले शिजत आलेले आहेत.
मसाला चांगला शिजला आहे तर मी इथे 1.5 ग्लास पाणी ओतून घेते. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढी पाणी ओतू शकता. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट वाढवून घ्या. आता आमटीला उकळी फुटू द्या, तोपर्यंत आपण गोळ्यांचं पीठ तयार करूया. हे बेसन घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट व हळद अर्धा चमचा टाकून घेतले आणि भज्याचं पीठ जसं आपण मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे बेसन मी कशा प्रकारे बनवलेलं आहे. आता हे गोळे टाकण्यासाठी पीठ रेडी आहे. आमटी उकळत आलेली आहे, तर आता त्यामध्ये मी गोळे टाकून घेते. भज्जे जसे आपण तेलामध्ये सोडतो त्याप्रमाणे छोटे छोटे असे गोळे टाकून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही गोळ्याची आमटी करून बघा किती टेस्टी आणि छान लागतात आणि गोळे पण असे निब्बरसे लागत नाहीत. अशा प्रकारे जर गोळे केले तर असे मऊसूत लागतात. एकदा करून बघा. आता गोळे टाकून झालेले आहेत. वाटीतील थोडंसं चिकटलेलं पीठ असतं त्यात उगं थोडंसं पाणी घालायचं आणि ती वाटी धुवून थोडीशी अशी एक साईडला ओतून द्यायची पाणी त्या कढईमध्ये. जास्त जर पाणी घातलात तर मग भाजी खराब दिसू लागते, टेस्टला काही होणार नाही पण तेल असं दिसणार नाही. भाजी चांगली शिजू द्या. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. 15 ते 20 मिनिटं चांगली शिजू द्या. आता माझे गोळे बघा शिजलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी चमच्याच्या साहाय्याने. अशा प्रकारे गोळे दिसतात. मग आपली भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खावा, मस्त भन्नाट लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.